ज्वारीपेक्षा कडब्यानं खाल्लाय भाव, दूध उत्पादनाला कवडीमोल मिळतोय भाव. ज्वारीपेक्षा कडब्याला भाव आल्यामुळे शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचे संकट. कडेगाव खटाव तालुक्यातील येरळा नांदणी नदी काठाच्या पट्ट्यात परिसरातील शेतकऱ्यांनी ऊसाची अधिक लागवड केल्यानं ज्वारीच्या क्षेत्रामध्ये घट झाली आहे. काही शेतकऱ्यांनी ऊसाला बगल देत आलेले आहेत. यामध्ये बटाटा, हळद, ज्वारी, गहू, हरभरा अशी नगदी पिकं केलेली आहेत. कडेगाव तालुक्याचा उत्तर पूर्व भाग तर खटाव तालुक्याचा दक्षिण भाग ज्वारीनं व्यापलेला असतो. मात्र यावर्षी या आले पिकाच्या भरघोस वाढीमुळे या भागात ज्वारीचं पीक कमी झाले. ज्वारी पीक ही हिंस्र श्वापदाच्या उपद्रवामुळे नाहीसे होत असल्यानं कडब्याची पेंढी रुपयांना तीस ते पस्तीसांना विकत घेण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. अनेक शेतकरी शेतीला शेतीपूरक जोड व्यवसाय म्हणून पशुपालन करतात. अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह दुग्ध व्यवसायावर असतो. त्यांच्या शेतात मात्र ऊस असतो, त्यामुळे वैरण विकत घ्यावी लागते. तसेच शेतीसाठी आणि त्याहीपेक्षा बैलगाडा शर्यतीसाठी बैलजोडी आवश्यक असते. परंतु गेल्या काही वर्षापासून जनावरांसाठी महत्त्वाचा चारा असलेल्या शाळू, डुकरी, कडवळ, मका, ज्वारीचा पेरा घटलाय. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचं नवे संकट निर्माण झालं असून सध्या उन्हाळा सुरू होताच चाऱ्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. सध्या ज्वारीचा कडबा शेकडा अठ्ठावीसशे ते तेहतीसशे रुपये आहे. यंदा ज्वारीपेक्षा कडब्याला भाव अधिक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी दुसऱ्या गावातून चारा खरेदी करून आणत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकीकडे शेतीमालाला भाव मिळत नाही आणि त्यातच आता चाराही महाग होऊन बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चारा खरेदीसाठी अधिकचे पैसे मोजावे लागत असल्यानं जनावरांचा सांभाळ कसा करावा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. रब्बी हंगामातील प्रमुख पिकांपैकी ज्वारीचं एक पीक आहे. ज्वारीबरोबर कडबा चारा म्हणून जनावरांसाठी खाद्य म्हणून उपयोगात येते. ज्वारीचा कडबा जनावरांसाठी पौष्टिक आणि दमदार चारा असतो. एकदा साठवणूक केली की वर्ष दोन वर्ष त्याला काहीही होत नाही. मात्र येरळा नांदणी परिसरात उपद्रव वाढल्यानं ज्वारी, हरभरा, मक्याचा चाराही जनावरांना खाद्य म्हणून दिला जातो. यंदा शेतकऱ्यांनी ज्वारी आणि मका पिका घेणं सोडून दिल्यानं त्यातच यंत्रणा ऊसतोडणीचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे वाढे मिळणं कमी झाल्यानं चाऱ्यासाठी शेतकऱ्यांची भटकंती सुरू असल्याचं चित्र येरळा नांदणी परिसरातून दिसून येत आहे. त्यामुळे एक एक कडब्याची पेंढी विकत घेण्याची वेळ चारा टंचाईमुळे पशुपालकांवर आली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news net.